घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 31 जुलैच्या भागामध्ये अखेर जानकीला लताचं सत्य समजलंय आणि जानकीने लताला वाचवण्यासाठी डायरेक्ट आता एका मंदिरामध्ये आलेली आहे. इकडे आल्यावरती खूप मोठा सत्याचा उलगडा जानकीच्या समोर झालाय. ऐश्वर्याची बरोबर या सगळ्यामध्ये आता फजिती झाली. नक्की काय झालंय, ऐश्वर्या कशी काय या सगळ्यामध्ये फेल झाले पाहूया. इकडे लताला पोलीस घेऊन गेल्यामुळे ऋषिकेश जरा उदासच असतो. जानकी त्यांना समजवत असते आणि त्यावेळेला इकडे आता ऋषिकेश सांगत असतो, तुम्ही सगळे तोंड पाडून का बसलात? बरं झालं वेळेतच आपल्याला समजलं, म्हणजे उगाचच खोट्या भ्रमामध्ये राहण्यापेक्षा या सगळ्यामध्ये हे घडलेलं बरं. सौमित्र, तू खूप चांगलं काम केलंस की वेळेतच या सगळ्यामधून आम्हाला सावरलंस, म्हणजे तुझे जितके आभार मानू तितके कमी आहेत. पण ना या सगळ्यामध्ये आता ऋषिकेश खूप दुखावला गेलेला असतो आणि हे सगळ्यांच्या म्हणजे ऋषिकेशच्या चेहऱ्यावरती सगळ्यांना जाणवत असतं. आणि त्यानंतर जानकी सांगते, हे बघा, खोटी नाती असण्यापेक्षा नाती नसलेली बरी ना. त्यावरती ऋषिकेश म्हणतो, खरं सांगू का, नाणी आणि माणसं सारखीच आहेत, पण खोटी नाणी ही लगेच ओळखता येतात, पण खोट्या माणसांचं काहीच कळत नाही. मी खरं तर ज्या वेळेला पार्वती आई इकडे आली, म्हणजे लता पार्वती आई म्हणून आली, तेव्हाच जानकीला म्हटलं होतं की जर का ही पार्वती आई असेल तर माझ्यासारखा सुखी मीच, पण माझं सुख कधीही नियतीला बघवलेलं नाही आहे आणि त्यामुळे दरवेळेला माझ्या सुखाच्या आडच नियती आलेली आहे. त्यावरती मग आता सौमित्र म्हणतो, दादा तू काळजी करू नकोस, सगळं काही ठीक होईल. असं म्हटल्यावरती ऋषिकेश म्हणतो, काय ठीक व्हायचं आता राहिलंय? इकडे जानकीला संशय येत असतो की अचानकपणे सौमित्र भाऊजींनी सत्य शोधून आणलं आणि तिकडे पोलीस आले, हे कसं काय घडलंय? इकडे तोपर्यंत ऐश्वर्या आपल्या रूममध्ये येते आणि ढसाढसा रडत असते. सारंग तिला येऊन समजावतो, ऐश्वर्या ऐश्वर्या का रडताय तुम्ही? ऐश्वर्या रडू नका ना, असं म्हणत तो तिला समजवत असतो. यावरती ऐश्वर्या रडता रडता हसायला लागते. सारंग म्हणतो, हे काय, तुम्ही तर हसताय. यावरती ऐश्वर्या म्हणते, मग काय, तुम्हाला काय वाटलं सारंग, मी काय इथे रडत बसायला आलेली आहे का? अहो काही नाही, मी ग्लिसरीन न लावता सुद्धा आता रडू शकते, तुम्हाला माहीत नाही आहे का? असं म्हटल्यावरती लगेचच आता इकडे ती सांगायला लागते की मी तर आनंदाश्रू नाही, ते माझे आनंदाश्रू, मला इतका आनंद झालाय. यावरती सारंग म्हणतो, असं कसं, तुम्हाला आनंद का झालाय? अहो असे काय करताय? अहो जर का या सगळ्यामध्ये आता म्हणजे ती पोलीस स्टेशनला गेली, पोलीस स्टेशनला सगळं तिने खरं सांगितलं तर तुम्ही काय करणार आहात? यावरती मग आता ऐश्वर्या म्हणते, पोलीस स्टेशनला? कुठच्या पोलीस स्टेशनला? यावरती मग आता लगेचच सांगायला लागतो सारंग, अहो असं काय करताय, तिला पोलीस पकडून गेलेत ना लताला. यावरती ऐश्वर्या म्हणते, पोलीस पकडून नाही गेलेले आहेत, ते पोलीस न खोटे आहेत, खोटे, मी ते पोलीस पेरलेले आहेत आणि त्यामुळे या सगळ्यामध्ये ते पोलीस काही करणार नाहीयेत. त्यावरती सारंग म्हणतो, वा ऐश्वर्या वा, तुमचं जितकं कौतुक करावं तितकं कौतुक कमी आहे. असं म्हटल्यावरती ती सांगते, हो.
आता ती कधीही इकडे येणार नाहीये. त्या पोलिसांना बरोबर मी तिचा बंदोबस्त करायला सांगितलेला आहे. ती कधीच जानकी वहिनींना भेटू शकणार नाहीये. असं म्हटल्यावर ती सारंग म्हणतो, मग ते पोलीस तिला घेऊन तरी कुठे गेलेत? यावरती ऐश्वर्या म्हणते, योग्य जागी पोलीस तिला घेऊन गेलेले आहेत आणि आता मी सुद्धा तिकडेच पोहोचणार आहे. तुम्ही इकडची सिच्युएशन हँडल करा, मी या सगळ्यामध्ये आता इकडे तिकडची सिच्युएशन हँडल करते, कळतंय का तुम्हाला? असं म्हणत ऐश्वर्या या सगळ्यामध्ये आता इकडे लगेचच तिकडे लताच्या इकडे जायला निघते आणि सारंगला इकडे पोचायला सांगते. तोपर्यंत आता इकडे लताबाई सांगत असतात की हे बघा, मला सोडा, मी खरंच काही केलेलं नाहीये, पोलीस स्टेशनला मला नेऊ नका. पण त्याच वेळेला आता ती लोक पोलीस स्टेशनला असं म्हणत खो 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 हसायला लागतात. बरं, हे सगळं चालू असताना सारंग म्हणत असतो, पण त्यांचं पुढे करणार तरी काय तुम्ही? यावरती ऐश्वर्या सांगत असते, ती काळजी तुम्ही करू नका, ती काळजी करायला मी समर्थ आहे. यावरती आता इकडे जाता सांगत असते, पोलीस स्टेशनला नेणार नाही, मग तुम्ही मला काय करणार आहात सांगा, तुम्ही माझ्यासोबत करणार तरी काय आहात नक्की? यावरती ते सांगतात, तुला कळेल पोलीस स्टेशनला न नेता आम्ही तुझ्यासोबत काय करणार आहोत ते. आता लता समजते की हे सगळं कारस्थान आता इकडे ऐश्वर्याचं आहे. ऐश्वर्याने मला ट्रॅप करण्यासाठी हा सगळा सापळा रचलेला आहे. इकडे आता जानकी ऋषिकेशला समजवत असते आणि ती सांगत असते, मला अजूनही एका गोष्टीची शंका आहे. म्हणजे ऋषिकेश, मी तुम्हाला सांगू का, ज्या वेळेला सौमित्र भाऊजींनी आता त्यांना पकडलं आणि सौमित्र भाऊजींनी त्यांना पकडलं आणि त्यानंतर मग लगेचच पोलीस आले, कसं काय शक्य आहे? ते पोलीस त्या ठिकाणी लगेच कसे काय पोहोचले? आता ही शंका सौमित्राला पण येते. ऋषिकेश म्हणतो, अगं ते बोलले ना की त्यांना सुद्धा त्या क्राईम ब्रांचला, म्हणजे ते क्राईम ब्रांचचे ऑफिसर आहेत आणि क्राईम ब्रांचचे ऑफिसर असल्यामुळे ते आधीपासूनच या सगळ्यामध्ये आता त्यांना शोधत होते. मग त्याबरोबर त्यांना समजलं असेल की ते इकडे आहेत म्हणून ते आले असतील. तू कशाला इतका विचार करते असं आता ते म्हणायला लागतं. त्यावरती मग जानकी म्हणते, नाही नाही, मला कुठेतरी या गोष्टी आता थोड्याशा वेगळ्या वाटतायत. मला नाही वाटत की या सगळ्यामध्ये आता या गोष्टी अशा असतील. यावरती आता इकडे ऋषिकेश म्हणायला लागतो, नाही जानकी, तू नको इतका विचार करूस, जाऊ दे, सोडून दे. यावरती मग सौमित्र सांगायला लागतो, एक काम करू शकतो आपण, आपण ना ताबडतोब त्या पोलीस स्टेशनला जाऊ शकतो आणि पोलीस स्टेशनला जाऊन आता या सगळ्यामध्ये आपण सोक्षमोक्ष लावू शकतो. असं म्हटल्यावरती मग मात्र लगेचच जानकी सांगते, ठीक आहे, आपण पोलीस स्टेशनला जाऊया. आणि त्यानंतर मग ऋषिकेश, जानकी हे दोघं जण पोलीस स्टेशनला जायला निघतात. त्यावेळेला सौमित्र म्हणतो, दादा मी सुद्धा येत. यावरती ऋषिकेश म्हणतो, नको नको, तेव्हा इथे कोणीतरी थांबणं आवश्यक आहे ना, तर एक काम कर, तू इथेच थांब. असं म्हटल्यावरती जानकी सांगते, हो भाऊजी, तुम्ही आणि अवंतिका इथेच थांबा, काही इथे लागलं कमी जास्त तर इथे तुम्ही थांबलेलं बरं, आम्ही जाऊन येतो. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे हे दोघंजणं पोलीस स्टेशनला जायला निघतात. निघताना ऋषिकेश म्हणतो, इथली काळजी घे, सगळं काही ठीक होईल. आणि त्याच वेळेला आता मात्र अवंतिका म्हणायला लागते, वहिनी तुमचा संशय मला पण पटतोय. यावरती जानकी म्हणते, हो ना, बघूया पोलीस स्टेशनला गेलं की कळेल नक्की क्राईम ब्रांचचे कोणते ऑफिसर आहेत ते. मग दोघं जण पोलीस स्टेशनला निघतात. इकडे तोपर्यंत लताला मध्येच उतरवलं जातं. लताला उतरवून तिला आता काहीतरी ती बोलणार त्यावेळेला मग आता ते इन्स्पेक्टर म्हणतात, ओ घोरपडेबाई. त्यावरती ती म्हणते, कसल्या घोरपडेबाई, काय बोलताय तुम्ही? आपण तर नवरा बायको आहोत ना, तुम्ही राजा घडामोडे आणि मी राणी घडामोडे. अहो आपल्याला या सगळ्यामध्ये आता नाटक करायची काही गरज नाही आहे, या बाईला खरं समजलेलं आहे. यावरती आता पार्वती विचार करते, नाही नाही, हा सगळा जर का ट्रॅप आहे ना तर हा ट्रॅप मला या सगळ्यामध्ये आता हाणून पाडला पाहिजे. काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये हा ट्रॅप आता मी हाणून पाडणार असं ती विचार करते. आणि त्याच वेळेला आता इकडे तो सांगायला लागतो इन्स्पेक्टर खोटा की हे बघ, हे पैसे सापडलेत 1 लाख रुपये हिच्यामध्ये, ते तर 1 लाख आपलेच आहेत, पण अजूनसुद्धा वरती आपल्याला पैसे मिळतील. अजून वरती पैसे मिळून आता आपल्याला आपण मालामाल होणार आहोत. त्याच्यामुळे या बाईचं काय करायचं हे आपल्याला वरून आदेश आला की आता लगेचच समजेल असं आता तो म्हणायला लागतो. बरं, हे सगळं चालू असताना मग आता तो ऐश्वर्याला कॉल करायला निघतो, जेणेकरून पुढे ह्या बाईचं काय करायचं काय करायचं नाही हे सगळं सगळं आता त्याला विचारता येईल. असं म्हटल्यावरती मग मात्र लगेचच इकडे आता कॉल करत असताना ऐश्वर्या म्हणते, काय पोहोचलात, सांगितलं त्या ठिकाणी? यावरती तो म्हणतो, हो मॅडम, तुम्ही ज्या ठिकाणी आम्हाला सांगितलं होतं त्या ठिकाणी आम्ही पोहोचलेलो आहोत. ऐश्वर्या म्हणते, ठीक आहे, यापुढे काय करायचं ना तिचं ते मी सांगते. यावरती तो म्हणतो, मी काय करू की तुम्ही येणार आहात? यावरती ऐश्वर्या म्हणते, नाही, तिची एंट्री पण मीच घडवून आणली होती ना, म्हणजे लताची पार्वती मी बनवली होती, आता पार्वतीला लंकेची पार्वती मीच बनवणार, मीच तिकडे येणार आहे आणि मीच या सगळ्यामध्ये आता खूप मोठा तिला हे करणार आहे. असं म्हणत तो ताबडतोब म्हणतो की मी काय करू, तर ती नको म्हणते आणि मी येते आणि मी लताला संपवेन असं म्हणते. लता हे सगळं ऐकत असते. जर का मी यांच्या ताब्यात अडकले तर मात्र या सगळ्यामध्ये आता मला ही ऐश्वर्या सोडणार नाहीये. काय करू काय करू, मला इथून निघून जायलाच पाहिजे असा विचार करत आता ती लगेचच त्यांना चकमा देते. चकमा देऊन आपली बॅग घेऊन धावत पळत तिकडून निघून जाते. मग आता हे नवरा बायको जे भाड्याचे असतात ते आता तिच्या मागे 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 मागे, ही कुठे गेली बाई, हिला पकडा, ही कुठे गेली बाई असं म्हणायला लागतात. ज्या वेळेला हे सगळं चालू असतं आणि त्याच वेळेला मग आता ऋषिकेश आणि जानकी पोलीस स्टेशनला, लोकल पोलीस स्टेशनला येतात.
जेव्हा ते लोकल पोलीस स्टेशनला येतात त्याच वेळेला ऋषिकेश सांगायला लागतो, एक स्पेशल ब्रँचचे ऑफिसर आले होते आणि स्पेशल ब्रँचच्या ऑफिसरनी त्यांना घेऊन गेलेले आहेत. असं म्हटल्यावरती मग आता इकडे इन्स्पेक्टर साहेब सांगायला लागतात, काय बोलताय, असे कोणतीही लता आमच्याकडे आलेली नाही आहे आणि मुंबईच्या मी पोलीस ब्रांचला इन्क्वायरीसुद्धा केली तुम्ही म्हटल्यावरती तर मुंबईच्या पोलीस ब्रांचला लता नावाच्या कोणतीही बाई वॉन्टेड नाही आहे आणि असं कोणतंही तिच्या नावाचं वॉरंट निघालेलं नाही आहे, काहीतरी गडबड आहे. जानकी म्हणते, मी तेच सांगण्याचा प्रयत्न करते आहे की काहीतरी गडबड आहे, मला आता त्यांची काळजी वाटते. यावरती पोलीस म्हणायला लागतात, तुम्हाला तुम्हाला त्या बाईची काळजी वाटते ज्या बाईने तुम्हाला फसवलेलं आहे, त्या बाईची काळजी वाटण्याचं कारण तरी काय तुम्हाला? यावरती मग आता इकडे जानकी सांगायला लागते, नाही तसं नाही आहे, त्यांच्या जीवाला काही धोका वगैरे असला तर? त्यावरती पोलीस म्हणतात, नाही मॅडम, अहो तुम्ही एकदम साधे आहात. कसं आहे ना, ही माणसं त्याच बाईची पेरलेली असू शकतात. म्हणजे कसं आहे, इथलं तिचं काम झालं की त्यानंतर इथून पसार होण्यासाठी तिला काहीतरी आता हातामध्ये हे हवंय ना, म्हणूनच तिने आता हा सगळा वापर केलाय, आपल्याच माणसांना तिकडे ट्रॅप केलंय, आपल्याच माणसांना बोलवलंय आणि आपल्याच माणसांना बोलवून आता ती तिकडून पसार झालेली आहे. तुम्हाला समजत नाहीये, तुम्ही साधेपणावरती चाललेले आहात, पण ती बाई बनेल आहे, ती बाई पोहोचलेली आहे. असं म्हटल्यावर ती आता इकडे ऋषिकेश म्हणतो, असं घडलं असेल. जानकी म्हणते, नाही नाही, पण तरीसुद्धा मला त्या बाईंची काळजी वाटते, मला नाही वाटत की त्या बाई अशा होत्या म्हणून. यावरती मग आता पोलीस म्हणायला लागतात, ठीक आहे जानकी मॅडम, तुम्हाला जर का वाटतंय की त्या बाई तशा नाही आहेत तर आपण एक काम करूया, त्यांच्या नावाची आपण एक FIR नोंदवून घेऊया, एक FIR मिसिंगची नोंदवून घेऊ आणि त्यांना शोधण्याचा प्रयत्न करू. असं म्हटल्यावर ती पोलीस आता जानकीकडून FIR नोंदवून घेतात. जानकी FIR नोंदवते आणि FIR नोंदवून आता जानकी ऋषिकेश तिकडून निघतात. बरं, हे सगळं चालू असताना तोपर्यंत या सगळ्यामध्ये आता लताला शोधण्यासाठी यांची धावपळ चालू असते. सगळेच जण लताला शोधत असतात आणि आता लता मात्र तिकडून निघालेली असते मंदिराच्या दिशेने, कारण तिने जानकीला जी चिठ्ठी लिहिलेली असते त्या चिठ्ठीमध्ये आता लताने सांगितलेलं असतं की जानकी, तुला जर का तुझ्या खऱ्या आईचं म्हणजे आईला जाणून घ्यायचं असेल तर तुला ताबडतोब ताबडतोब इकडे यायला पाहिजे आणि ताबडतोब तुला मला देवळात भेटायला पाहिजे. मग ज्या देवळामध्ये आता तिने सांगितलेलं असतं की तू मला त्या देवळामध्ये वाचवलंस, त्याच देवळात तू ये, आणि त्याच देवळात ती निघालेली असते आणि जानकीपर्यंत चिठ्ठी पोहोचल्यावर ती जानकी तिकडे येणार हे तिला माहिती असतं. मग हे दोघं जण तिला शोधतात शोधतात शोधतात, पण लता कुठे भेटत नाही. लता ताबडतोब पोहोचलेली असते मंदिरामध्ये, ज्या मंदिरामध्ये आता इकडे ती जानकीची वाट पाहत बसणार असते. तोपर्यंत पोलीस आता स्पेशल क्राईम ब्रँचला सुद्धा फोन करतात. तर स्पेशल क्राईम ब्रँचला फोन केल्यावरती अशा कोणत्याही नावाचे ऑफिसर नाही आहेत हे तर समजतं आणि त्यानंतर मग लताची FIR पण नोंदवून घेतली जाते. काहीही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर यांचा शोध घ्या, त्यांच्या जीवाला धोका असू शकतो असं आता ऋषिकेश आणि जानकी सांगायला लागतात. बरं, हे सगळं घडल्यावरती मग आता पोलीस म्हणतात, तुमची कमाल आहे की तुम्हाला इतकं सगळं होऊन त्या बाईची काळजी आहे, असं म्हणत पोलिसांना पण कौतुक वाटतं. पण इकडे कुठेतरी ऋषिकेश जानकीला ती बाई फ्रॉड म्हणजे असं काही करेल असं वाटत नसते. आणि त्याच वेळेला जानकी म्हणते, मला नाही वाटत की त्या बाई असं काही करतील. तोपर्यंत मग आता ऐश्वर्या तिकडे पोहोचते जिथे कार असते. ज्या कारच्या इथे ऐश्वर्या पोचते आणि पाहते तर काय, कारमध्ये तर कुणीच नाहीये, कुठे गेले हे सगळे असं ती विचार करायला लागते. पण त्याच वेळेला ती इकडे तिकडे पाहते आणि ते दोघं जण तिला दिसतात. कुठे आहे लता, कुठे आहे? यावरती ते दोघं जण गडबडतात आणि त्या बाई त्या बाई असं करायला लागतात. त्यावरती आता ऐश्वर्या म्हणायला लागते, काय बोलताय, कुठे आहे ती? तुम्हाला सांगितलं होतं ना तिला पकडून ठेवा, मग एक साधं काम तुम्हाला जमलं नाही का? यावरती ते सांगतात, नाही हो, ती आम्हाला चकमा देऊन पळून गेली. मग ऐश्वर्याच्या रागाचा पारा चढतो. तुम्हाला साधी अक्कल नाही आहे का की तुम्ही तिला पकडून ठेवू शकत नाही आहेत? कमाल झाली असं म्हणत दोघांना एक एक थोबाडी ती देते आणि तुमच्याकडून एक काम होणार नाही असं म्हणायला लागते. जा शोधा तिला, नुसते मक्खासारखे इथे बसू नका असं म्हणत ती आरडाओरडा करायला लागते. त्यानंतर मग आता ते दोघं जण शोधायला निघतात. ऐश्वर्याला कळतच नसतं की आपण आता कुठे शोधायचं आहे. तिची राग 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 होत असतो आणि ती नुसती चिडचिड करत असते. तोपर्यंत लता आता इकडे सेफ ठिकाणी लगेचच मंदिरात येते, जेणेकरून मंदिरामध्ये आल्यावरती तिला आता हे लोक पकडू पण शकणार नाहीत आणि जानकी तिथे आली तर तिला तोपर्यंत वेळसुद्धा मिळेल तिला भेटण्यासाठी असं ती विचार करते. तोपर्यंत मग लता देव्हाऱ्याच्या गाभाऱ्यात बसते आणि हे तिघं जण तिला शोधत असतात. देवाच्या गाभाऱ्यापर्यंत कोणी पोहोचत नाही. त्यांना लता इथे येईल असं वाटलेलं नसतं. लता आता गाभाऱ्याच्या इथे बसते आणि आज काहीही झालं तरीसुद्धा माझी जानकी, माझी जानकी इकडे मला भेटायला येऊ दे, तिच्यापर्यंत माझी चिठ्ठी पोहोचू दे असं देवाकडे प्रार्थना करत असते. आणि त्याच वेळेला आता इकडे मी जगाला तर सिद्ध करू शकत नाहीये की मी मी निर्दोष आहे म्हणून, पण मी माझ्या जानकीला ही डायरी जी मला ऐश्वर्याने दिलेली आहे ती आणि हे काही पुरावे आहेत ते पुरावे जेव्हा दाखवीन तेव्हा किमान माझ्या जानकीच्या नजरेत तरी मी आता खोटारडी ठरणार नाही. एकदा का ती भेटायला आली की मी लगेचच तिला हे सांगेन. आणि मग लताला आठवतं आपण कशी चिठ्ठी लिहून ठेवली, जानकी झोपलेली असताना फक्त तिच्यापर्यंत ती पोहोचली पाहिजे. पण ही चिठ्ठी जानकीपर्यंत न पोचता उपटसुंभा सारंगपर्यंत पोहोचलेली असते आणि सारंग या सगळ्यामध्ये ती चिठ्ठी वाचतो आणि चिठ्ठी वाचल्यावरती लगेचच सारंग विचार करतो, अच्छा म्हणजे त्या आता देवळात बोलवले का, मी या देवळामध्ये त्यांना पोहोचूच देणार नाहीये असं म्हणत सारंग त्या चिठ्ठीचा बोळा करतो आणि ती चिठ्ठी लांबपर्यंत फेकून देतो.
त्यानंतर मग आता ऐश्वर्या विचार करत असते, ही गेली कुठे असेल लता? आणि त्याच वेळेला सारंगचा ऐश्वर्याला फोन येतो, ऐश्वर्या काय झालं? यावरती ती सांगते, अहो लता पळून गेली. यावरती सारंग म्हणतो, पळून गेली? मला माहिती आहे ती कुठे गेली असेल. यावरती ऐश्वर्या म्हणायला लागते, मग बोला की, गप्प काय बसलात, ती कुठे गेले मला तरी सांगा. आणि त्यानंतर मग आता मला या सगळ्यामध्ये आता तुम्ही कुठे गेले ती बोला. यावरती तो सांगतो, अहो तिने जानकीला चिठ्ठी लिहून गेली होती आणि त्या सगळ्यामध्ये त्यांनी सांगितलेलं होतं की ती ना ती तिकडे मंदिरात गेले, जानकीची वाट पाहते आहे. यावरती ऐश्वर्या म्हणते, सारंग ती चिठ्ठीचं काय केलं? यावरती सारंग म्हणतो, तुम्ही आता काही काळजी करू नका, मी त्या चिठ्ठीचा गोळा केला आणि लांब फेकून दिलेला आहे, जानकी वहिनीच्या हातात काही लागणार नाही. त्यावरती ऐश्वर्या म्हणते, अरे वा सारंग, ही तर गोष्ट तुम्ही खूपच छान केलीत. आता मी काय करते, त्या मंदिरात मी जाते. कोणतं मंदिर? यावरती असं इकडे आता सांगायला लागतो सारंग, ते मंदिर म्हणजे तुम्ही जानकी वहिनीने आता त्या लताला वाचवलं होतं ना त्या मंदिरात, ते ते मंदिर आहे. असं म्हटल्यावर ती आता इकडे ऐश्वर्या म्हणते, अच्छा अच्छा ते मंदिर, ठीक आहे, मी त्या मंदिरात जाते, तुम्ही घरी बघा नक्की काय चाललंय ते. असं म्हटल्यावर ती मग आता सारंग स्वतःच खूप खुश होतो. ऐश्वर्याने त्याची पाठ जी थोपटलेली असते, मग सारंग खुश होतो आणि त्यानंतर ऐश्वर्या त्या मंदिराच्या दिशेने जायला निघते. ज्या वेळेला ऐश्वर्या त्या मंदिराच्या दिशेने जायला निघते तोपर्यंत आता इकडे सारंग खूप खुश होतो आणि खाली येतो. पण त्याने मूर्खपणा केलेला आता लगेचच समोर येणार असतो. ज्या वेळेला इकडे आता जानकी लॉनमध्ये येते, लॉनमध्ये आल्यावरती मग आता जानकीच्या हाताला ती चिठ्ठी लागते. ज्या वेळेला जानकीच्या हाताला ती चिठ्ठी लागते, जानकी वाचायला लागते, त्याच्यामध्ये जे काही लिहिलेलं असतं. आणि त्याच वेळेला सारंग पाहतो की इकडे जानकीने चिठ्ठी वाचली. जानकी चिठ्ठी वाचली आणि जानकीने चिठ्ठी वाचल्यावरती ती ताबडतोब त्याच मंदिरात जायला निघते ज्या मंदिरामध्ये लताने तिला बोलवलेलं असतं. आता सारंग हे सगळं बघतो, ऐश्वर्याला कॉल करतो. ऐश्वर्या म्हणते, आता काय झालं? यावरती आता इकडे तो सांगायला लागतो, अहो ऐश्वर्या खूप मोठी गडबड झालेली आहे. ऐश्वर्या म्हणते, काय झालं? जानकी वहिनी चिठ्ठी वाचली ती? यावरती तो म्हणतो, हो जानकी वहिनीने चिठ्ठी वाचली. मग आता ऐश्वर्या म्हणते, ठीक आहे, येऊ देते जानकीला इकडे, मी कधीच मायलेकीची भेट काही होऊ देणार नाहीये, असं ऐश्वर्या म्हणते. तोपर्यंत जानकी आता त्या मंदिराच्या दिशेने आलेली असते. मग जानकी ज्या वेळेला मंदिरात येते तेव्हा ऐश्वर्या अशी तजवीज करून ठेवते की तिची आणि हिची भेटच व्हायला नको, जेणेकरून त्या दोघीजणी एकमेकींना भेटायला नको. असं करत असतानाच इकडे जानकी येते. जानकी येते आणि आल्यावरती लगेचच देवाच्या पाया पडते आणि ती म्हणजे पार्वती म्हणजेच लताला शोधायला लागते. ज्या वेळेला ती इकडे तिकडे पाहते तर तिला एका बाजूला लता अशी वळकटी करून बसलेली दिसते. ॲक्च्युली ती लता नसते हे जानकीला माहीत नसतं. जानकी तिला हात लावते आणि लताबाई लताबाई असं म्हणत ती तिला पाहते तर तिच्यावरती जानकीवरती हल्ला केला जातो. जानकीवरती हल्ला करून आता तो माणूस या सगळ्यामध्ये लगेचच इकडे तिच्यावरती हल्ला केल्यावर जानकी तो हल्ला वाचवते. जानकीला या हल्ल्यातून वाचवण्यासाठी पार्वती कशी तिकडे येणार आणि त्याच वेळेला पार्वतीचं सत्य आता इकडे जानकीला समजणार की हीच आपली आई आहे आणि त्यानंतर मालिकेमध्ये कसे टर्न अँड ट्विस्ट येणार पाहणं रंजक ठरणार.